गाईज नमस्कार. अं, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे. आता आम्ही जेवण करत जेवण करणार आहोत आणि ही जेवण करत आहो. आता मला भूक लागलेली आहे. आत्ताच आम्ही व्हिडिओ बनवलेलो आहो. व्हिडिओ बनवल्यामुळे खूप वेळ झाला आणि आता मला खूप भूक लागलेली आहे. तर मी केलेली आहे आलू वांगा शेंगांची भाजी आणि भात आणि याच्यावरती देत आहे थोडासा तुपाचा तडका. हे बघा, हम्म, जेवणामध्ये तूप खाल्लं तर थोडं चांगलं होते आणि शरीरासाठी पण खूप चांगलं आहे. आणि तुम्ही पण खात जा आणि या जेवण करायला आणि खूप चांगलं चांगलं राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता माहीत नाही काहून तर चार पाच दिवस झालेले आहेत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नाही येत आहे आणि व्ह्यूज पण कमी येत आहे. ट्रेंडिंगवाले व्हिडिओ बनवते तरी पण का बरं तर मला माहिती नाही. सांगा की माझे व्हिडिओ कसे होतेत आणि कसे झाल्या पाहिजे. जसे तुमची म्हणजे तुमची इच्छा राहील तसा करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन. आणि तुम्ही जसं म्हणजे मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता ते पण सांगा आणि मला कमेंट करा की असे असे तुमचे व्हिडिओ पाहिजे बा म्हणून. मी तसंच प्रयत्न करीन तुमच्या म्हणजे तुमच्या इच्छेनुसार करण्याचा प्रयत्न करीन. म्हणून प्लीज प्लीज मित्रांनो मला नाही का सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि जेवण करायला या. आलू वांग्याची भाजी सांगितलीच आहे, शेंगांची भाजी आणि भात. आम्ही पोळ्या थोड्या कमी खातो. आणि चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. सी.